हा हा आपल्या देवच आहे दावणीचा. ह्या बैलाचं नाव भारत आहे. ब्रेक फेल भारत म्हणून त्याची ओळख आहे. जर आपल्या मागे मित्रांची साथ असेल तरच हा नाद होऊ शकतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चालू आहे आमचे मित्र युवराज माझिरे यांच्या गोट्यावर. तर चला आपण त्यांच्या बैलांची माहिती जाणून घेऊया व त्यांचा दिनक्रम जाणून घेऊया. नमस्कार युवराज शेठ, मग किती बैल आहे आपल्या दावणीला?
आपल्याकडे आता चार बैल आहेत, एक शेतीत आहे आणि तीन रेची आहेत.
हा हा, जरा दाखवा तुमची बैल जरा बघू द्या कसं काय.
चला की दाखवतो.
युवराज शेठ, या बैलाचं नाव काय तुमच्या?
हा आपला सर्जा. ये. हा सर्जा आहे आपला, आत्ताच घेतलाय नवीन.
हा
अजून त्याला काय मैदानामध्ये नाही ना, एक एकदा फेरा टाकलेला आहे एक त्याला.
हा हा
अं, येणाऱ्या काळामध्ये आपण अं, तुम्हाला मैदानात दिसेल नक्कीच.
ठीक आहे. आणि हा पुढचा याचं काय, याचं नाव काय?
त्या बैलाचं नाव भारत आहे. ब्रेक फेल भारत म्हणून त्याची ओळख आहे. तो हा भारत.
नाव काय ठेवलंय?
त्याचा असा विषय झाला की आपली अशीच पोरं पोरं बसली होती, त्यामुळं पोरांनी नाव ठेवलं होतं ब्रेक फेल भारत.
आणि हा बैल कुठून आणलाय काय?
हा बैल खेडमधनं आणलेला आहे आपण. अं, एक अं, पाच सहा महिन्याचा होता, सहा महिन्याचा असताना आणला होता. त्याचा आपण सांभाळ केला आणि तो आता आपल्या दावणीचा म्हणजे हिरोच आहे.
आणि मैदान बिदान काय?
मैदान आपले तर जास्त नाही, पण पाच बिनजोड केलेले आहेत. पाच ही बिनजोड विने आणि दोन मैदानं केलेले, दोन्ही सलग दोन्ही मैदानात गुलाल आहे वासराला.
या बैलाचं नाव काय?
हा आपला बिचवा आहे. हा दोन्ही खांदी पब्लिकने पळतो, आतून पण पळतो, चांगला पळतोय. आता ह्याचे पण बऱ्याच शर्यती बिनजोड झालेले आहेत.
हा हा कुठं कुठं तुम्ही रेस केलेले आहेत काय?
ह्याला पण मार नाही. इथं आपल्या इथं बलकवडे फाटे आहे मुळशीत, तिथं आणि एक मुगावडे फाटे आहे, तिथं पण आपला बैल हा चांगला पळतो दोन्ही खांदी कडेने.
हा मुळशी. बरं बरं. आणि हा ह्या बैलाचं नाव काय? हा घरचाच दिसतोय हा.
हा आपला हा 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 घरचाच आहे आपला, शेती कामाचा आहे हा. ह्यांनी सगळे शिकवलेले आहेत.
बर बर
ह्यांनी आपले सगळे वासरं बिसरं शिकवलेले आहेत. हा हा आपल्या देवच आहे दावणीचा.
बर.
हम्म.
आणि आता काय अवताला?
हा अवताला असतो, पण नाही आता त्याचं वय झालंय, बसूनच असतो.
मग घरी आपला नुसती सेवा का?
हा नुसतं दावणीला आपला कधीतरी ह्यांना शिकवायला आपले उपयोगी पडतो हा.
बर बर ठीक आहे.
असं आहे.
युवराज शेठ, आपल्या रोज बैलांचं रोजचं नियोजन कसं काय असतं आपल्या, म्हणजे त्यांचं खुराक आणि त्यांचं व्यायाम बियाम कसं काय असतं नियोजन तुमचं?
सकाळी सातला त्यांना रतीब असतो. रतीब खाऊन झालं की कुट्टी कुट्टी खाऊन झाली की मग बाहेर असतो उन्हात, एक वाजेपर्यंत उन्हात असतात. उन्हात ब- मग नंतर पाणी पाजून गोठ्यात घेतात. परत चारला बाहेर परत चारला बाहेर काढतात. चारला बाहेर काढली की एक अं, पाच साडेपाचला चालवणं असतं त्यांना, एक दोन किलोमीटर रोज.
तिकडून चालून आणलं की मग रतीब चारला जातो. रतीब चारला की मग परत गोठ्यात घेतले जातात आत. हे रुटीन असं रोज चालूच असतं.
अ, शर्यतीचं ज्या दिवशी शर्यत असेल त्या दिवशी शर्यतीचं नियोजन कसं काय असतं?
शर्यतीला ज्या दिवशी शर्यत असेल त्या दिवशी रात्रीचं नियोजन केलं जातं सगळी. नंतर सकाळी लवकर पोरं येतात गोठ्यावरती. गोठ्यावरती आले की मग त्यांचं खाणं खुराक बिराक झाला की धुवतात वगैरे. आणि शर्यतीला न्यायच्या आधी एक पूजा केली जाते त्यांची. पूजा वगैरे करून शर्यतीला आम्ही जातो आणि तिकडे गेल्यावरती मग तिकडचं नियोजन तिकडं केलं जातं.
आपलं शर्यती दिवशी नियोजन कसं असतं? मग हे पोरं बिरं हे काय एकट्या दुकट्याचं काम नाही, मग हे पोरा बिरांचं नियोजन सगळं नियोजन कसं काय असतं आपलं?
हां, आपल्या शर्यत ज्या दिवशी शर्यत असेल त्या दिवशी आपली एक दहा पंधरा जणांची टीम आहे, ती टीम असती. आणि आम्हाला टीम आमच्या मागं जी खंबीर साथ आहे आमचे मोठे भाऊ, त्यांच्या जीवावरती हा नाद चाललेला आहे. मग आम्हाला कधीच काय कमी कधी कमी पडू दिलं नाही त्यांनी. त्यांच्यामुळं आम्ही या नादात आहे. कसं आहे, हे काम एकट्या दुकट्याचं नाही आहे. जर आपल्या मागं मित्रांची साथ असेल तरच हा नाद होऊ शकतो.
लहानपणापासून आपल्या दावणीला बैल आहे का आताच घेतली ती सगळी बैल?
नाही नाही, आपला आहे ना, आपला हा नाद जुनाच आहे, खानदानी नाद आहे रक्तातला.
हा,
परंपरा आपली चालत आलेली आहे आधीपासूनच.
म्हणजे आजा पंजापासून नाद आहे का आता तुमच्या दादाने वगैरे घेतलेत काय?
नाही नाही, आजा पंजापासून चालत आलेला नाद आहे हा. कायम आपल्या बैल दावणीला आहे ना पाच सहा बैल असतातच.
आतापर्यंत किती बैल झाले असेल आपल्या दावणीला अंदाजे?
काय तसं सांगता येत नाही, पण माझ्या अंदाजानं शंभर दोनशे तरी बैल झाले असेल, जसं मला कळतंय तसं.
होय, बरेच बैल झालेत मग तुमच्या दावणीला.
हो.